वाळवलेली हळद किंवा हळदीची पूड आपण रोजच्या स्वयंपाकातच वापरतो, पण ओली हळद ही फक्त वर्षातले काही महिनेच किंवा काही काळच उपलब्ध असते. अतिशय बहुगुणी अशी ही ओली हळद, ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण तुलनेनं जास्त असतं, कारण वाळवण्याच्या प्रोसेसमध्ये ते कमी होतं. आणि ही ओली हळद जर का आपण आहारात वर्षभर घेऊ शकलो तर मिळते काही महिनेच, पण वर्षभर घेता येईल का? तर त्यासाठीची एक रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करतेय. आणि ह्या रेसिपीमध्ये ओली हळद तर आहेच, पण त्याबरोबर इतरही अनेक पौष्टिक घटक आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय ओल्या हळदीच्या लोणच्याबद्दल. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी doctor Tejas. Just for Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण असं म्हणतो की सीझन प्रमाणे किंवा ऋतूप्रमाणे जे बाजारात मिळतं ते आहारात घ्यावं. मग सीझनल फळं, भाज्या हे तर आपण घेतोच, पण कंदमुळांच्या बाबतीत विचार केला तर थंडीमध्ये मिळणारं स्पेशल कंदमूळ किंवा स्पेशल एक फ्रेश पदार्थ जो मिळतो बाजारात तो म्हणजे हळद, ओली हळद. आणि ओली हळद ही दोन प्रकारची मिळते. एक तर साधी पिवळी ओली हळद जी आपण पूड करून आपल्या स्वयंपाकात अदरवाईज वापरतो, आणि दुसरी आंबे हळद. तर आपली नेहमीची हळद कशी ओळखायची? जर ती तुम्ही तोडलीत तर मध्ये छान पिवळसर केशरी रंग असतो आणि बघा आता तोडल्यावरती मला छान त्याचा मस्त वास सुद्धा येतोय, अगदी फ्रेश वेगळा हळदीचा वास आपण असा कधी घेत नाही, तर तो जरूर घेऊन बघा. आणि हा अँटीऑक्सिडंट्सनी असा खजिना असलेला हा घटक पदार्थ आहे जो तुम्ही थंडीमध्ये आहारात जरूर घेऊ शकता. तर ही ओली हळद अनेक जण दुधामध्ये किसून घेतात, म्हणजे दूध हळद करून घेतात त्याचं, किंवा काही जण त्याचा ज्यूस करून घेतात, स्मूदी करून घेतात. हे तर चांगलंच आहे, पण ही ओली हळद जर का वर्षभर टिकवायची असेल आणि वापरायची असेल आपल्या आहारात नियमितपणे, तर त्याचं लोणचं करणं हा एक चांगला पर्याय आहे. लोणचं अनेकांना खूप आवडतं, दररोजच्या जेवणामध्ये लोणचं घेतात अनेक जण. पण इतर प्रकारची जी लोणची आहेत जी बाहेर पण टिकतात, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायला लागत नाही, ज्याला आपण पक्की किंवा टिकणारी लोणची म्हणतो, त्या लोणच्यामध्ये मीठ, तेलाचं प्रमाण खूप जास्ती असतं आणि त्यातनं म्हणावे तसे बाकीचे गुणधर्म काही मिळत नाहीत किंवा बेनिफिट्स मिळत नाहीत. तर त्या मानाने लोणचं खायचंच झालं तर मी सजेस्ट करेन की हे ओल्या हळदीचं लोणचं जे आहे ते तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. थोड्याच प्रमाणात घ्यायचे, पण नियमित तुम्ही घेतलं तर तुम्हाला ओल्या हळदीचे गुणधर्म किंवा बेनिफिट सुद्धा मिळू शकणार आहे. चला सुरुवात करूयात, हे लोणचं कसं करायचं. माझी आई हे लोणचं खूप छान करते आणि ती जरा तिची रेसिपी वेगळी आहे जी मला खूप आवडते, कारण त्याच्यामध्ये ओल्या हळदीबरोबरच इतर पण अनेक पौष्टिक घटक ती वापरते. तर आपण बघूयात काय काय वापरते ती. आणि हे लोणचं आम्ही वर्षभर खातो, कारण हे आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो आणि ते वर्षभर छान टिकतं. तर सुरुवातीला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट अर्थातच ओली हळद आहे, जी तुम्हाला साधारण 2 वाट्या भरून किसलेली ओली हळद घ्यायची. आता प्रमाण सांगताना मी शक्यतो लक्षात राहील या दृष्टीने सोपं करून सांगते की ओली हळद जर का 2 वाट्या असेल तर आपला जो आवळा मिळतो बाजारात, तर हा आवळा माझी आई या लोणच्यामध्ये घालते आणि त्याच्यामुळे हे लोणचं अजून पौष्टिक बनतं, कारण की आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्ती प्रमाणामध्ये असतं. तर ओला आवळा तुम्हाला साधारण 1 वाटी घ्यायचा आहे किसलेला, म्हणजे निम्मा घ्यायचा आहे ओल्या हळदीच्या. तिसरा इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये आहे आलं. आलं हे आपल्या सगळ्यांना माहिती की पचनासाठी खूप छान आहे, तर आलं तुम्ही घेऊ शकता आणि आलं हे त्याच्याही निम्म म्हणजे साधारण अर्धी वाटी घ्यायचं किसलेलं. खूप जास्ती हे आलं घेतलं तर लोणचं जरासं तिखट लागू शकतं किंवा ठसका देऊ शकतं. तर हे 3 प्रमुख इन्ग्रेडियंट आहेत ह्याच्यामध्ये. ज्यांना आंबे हळद घालणं शक्य आहे किंवा अवेलेबल आहे अशांनी आंबे हळद सुद्धा बाजारात मिळते, ती ह्याच्या निम्मी अजून म्हणजे पाव वाटी घालायला हरकत नाही, कारण आंबे हळद थोडीशी स्ट्रॉंग असते चवीला, थोडीशी कडवट आणि स्ट्रॉंग चव असल्यामुळे ती खूप खाल्ली जात नाही. तर त्यात पण चांगले अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे ती पाववाटी वापरायला हरकत नाही. हे 4 इन्ग्रेडियंट्स पहिल्यांदा काय करायचे की स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वाळवायचे पूर्ण, कारण की बऱ्याचदा असं होतं की हे जर का ओलं असतानाच वापरले लोणच्यासाठी तर लोणचं लवकर खराब होतं. तर हे स्वच्छ धुवून पुसून वाळवून घ्यायचेत आणि मग चांगले वाळल्यानंतर किसून घ्यायचे आणि हे एकत्र करायचे. तर हे इन्ग्रेडियंट सगळे एकत्र झाल्यानंतर तुम्हाला लिंबाचा रस घ्यायचा आहे. लिंबाचा रस साधारण अर्धी वाटी लिंबाचा रस पुरे होतो आणि हा अर्धी वाटी लिंबाचा रस या मिश्रणात तुम्हाला घालायचा आहे. त्यानंतर आता चवीसाठी बाकीचे इन्ग्रेडियंट्स, ज्यांना तिखट आवडतं लोणचं थोडंसं, अशांनी ह्याच्यामध्ये मिरच्या सुद्धा घालायला हरकत नाही. हिरव्या मिरच्या एक 7-8 किंवा 10 मिरच्या उभ्या चिरून त्याचे तुकडे करून तुम्ही या मिश्रणात घालू शकता. याबरोबरच लोणच्याला चांगली चव यायला लोणचं मसाला तुम्ही वापरू शकता. आणि अजून 2 पौष्टिक पदार्थ याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला, ते म्हणजे मोहरी आणि मेथी. तर मोहरी आणि मेथी तुम्ही डायरेक्टली घातली तशीच तरी पण चालेल. साधारण 2-2 टेबलस्पून म्हणजे 30 ग्रॅम मोहरी, 30 ग्रॅम मेथी, दाणे मेथीचे, हे तुम्ही डायरेक्ट पण ह्या लोणच्यामध्ये घालू शकता किंवा काही जण ते थोडेसे भाजून त्याची थोडीशी पूड करून घालतात, तसंही चालेल. पण मोहरी आणि मेथीतले जे घटक आहेत ते भाजल्यानंतर काही प्रमाणात कमी होतात, त्यामुळे कच्चं वापरल्यास जास्ती चांगलं. कच्चं पण तुम्ही थोडेसे ठेचून हे दोन्ही पदार्थ या लोणच्यामध्ये वापरू शकता. मेथीने थोडासा कडवटपणा येतो पण तो छान लागतो आणि अतिशय पौष्टिक होतं हे लोणचं त्यामुळे. आता शेवटी राहिलं चवीपुरतं मीठ. हे सगळं तुम्ही एकत्र करून छान एकत्र मिक्स करायचंय, म्हणजे छान एकजीव झालं पाहिजे ते. आता शेवटची स्टेप राहिली ती म्हणजे या लोणच्याला फोडणी घालायची. फोडणीमुळे हे लोणचं जास्ती टिकतं सुद्धा तेलामुळे त्यातल्या, आणि त्याला चव पण छान येते. तर फोडणीसाठी तेल जरा जास्त लागतं, म्हणजे तुम्ही मिश्रण हे किंवा इतर घटक ज्या वाटीने घेतलेत त्या वाटीने तुम्हाला 1 वाटी तेल लागणार आहे साधारण. आणि हे 1 वाटी तेल तुम्हाला पहिल्यांदा तापवायचंय आणि मग ह्याच्यामध्ये साधारण 1 चमचा हिंग घालायचे, हिंगपूड. आणि ह्याच्यातही थोडी हळद घातली तर लोणच्याला रंग अजून छान येतो. तर तुम्ही फोडणीमध्ये हिंग हळद घालून फोडणी करायची. यात बाकी काही फार नाही घालायचं आपल्याला. आणि थंड करून घ्यायची फोडणी पूर्ण. रूम टेम्परेचरला पूर्ण आली फोडणी की मग लोणच्यामध्ये घालायची. आणि मग हे सगळं एकजीव करून छान तुम्हाला बरणीत भरायचंय. आता बरणी कुठली तर काचेची बरणी घ्यायची शक्यतो, म्हणजे लोणचं छान टिकतं. आणि प्लास्टिकमध्ये आंबट पदार्थ कुठलेही ठेवायचे नाही, रादर प्लास्टिक वापरायचंच नाहीये फार. तर काचेची बरणी घट्ट झाकणाची आणि ती पण छान धुवून कोरडी करून, शक्यतो गॅसवरती थोडीशी गरम करून पण तुम्ही ती घेऊ शकता, म्हणजे ती निर्जंतुक होते पूर्ण आणि लोणचं ह्याच्यामध्ये लवकर खराब होणार नाही. तर हे सगळं लोणचं ह्याच्यात भरायचंय आणि तुम्ही जरा मुरण्यासाठी 2-3 दिवस बाहेर ठेवू शकता, पण नंतर मात्र हे जे लोणचं आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचंय, कारण ते फ्रीजमध्येच चांगलं राहणार आहे वर्षभर आणि तुम्हाला जसं लागेल तसं थोडं थोडं काढून वापरायचंय. तर चवीला हे लोणचं अगदी अप्रतिम होतं, तुमच्या तोंडाची जेवणाची सगळ्याची चव वाढवतं आणि अतिशय पौष्टिक असं हे लोणचं आहे. त्यामुळे हरकत नाही आहारात रोजच्या थोडं थोडं तुम्ही हे लोणचं घ्यायला. तर या थंडीमध्ये तुम्ही हे लोणचं नक्की बनवून बघा. आत्ता सध्या बाजारामध्ये दोन्ही अवेलेबल आहेत, म्हणजे आवळे पण अवेलेबल आहेत आणि ओली हळद पण मिळते. मी आजच बघितली मार्केटमध्ये. तर जरूर करून बघा, कसं झालं मला सांगा. आणि ओल्या हळदीच्या तुमच्याकडे काही अजून वेगळ्या रेसिपीज असतील तर त्या माझ्याबरोबर जरूर शेअर करा, कारण मला पण अजून फार रेसिपी माहिती नाही आहेत ओल्या हळदीच्या, मला पण जरा एक्सप्लोअर करायच्या आहेत. तर तुमच्या रेसिपीज मी नक्की ट्राय करून बघेन. शिवाय ओली हळद जर तुम्ही घरी आणलीत तर त्यातली थोडीशी हळद नक्की शिल्लक ठेवा आणि ती एका डब्यामध्ये किंवा एका वाटीमध्ये घालून ठेवून द्या. साधारण अक्षय तृतीयेच्या सुमारास या हळदीला कोंब येतील आणि त्या सुमारास जर का तुम्ही ती कुंडीमध्ये पेरलीत तर पुढच्या वर्षी तुम्हाला तुमच्या घरची ओली हळद मिळेल. साधारण अक्षय तृतीयेला पेरलेली ही हळद आता या सुमारास म्हणजे नोव्हेंबर एंड डिसेंबरच्या सुमारास काढायला येते. त्याची पानं वाळल्यानंतर ती हार्वेस्ट करायची असते. माझी आई ही घरीच हळद पिकवते आणि मग घरीच त्याचं लोणचं करते, जे अजूनच चवीला छान लागतं, कारण आपल्या घरी पिकवलेलं उगवलेलं हे अगदीच छान सुंदर तब्येतीसाठी कुठलेही केमिकल्स न वापरता आपण पिकवलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा प्रयोग जरूर करून बघा. चला आज इकडे थांबूयात, पुन्हा असंच भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसह आणि असंच भेटत राहूयात Just For Hearts च्या YouTube Channel वरती. धन्यवाद.